एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. राज्यातील जिल्हा परिषदांच्या निवडणुका पुढे ढकलल्या, सुप्रीम कोर्टाची निवडणूक आयोगाला परवानगी. महापालिका निवडणुकानंतर राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार असून राज्याचं लक्ष तिकडे लागलेलं आहे. मात्र निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेत निवडणुकांसाठी मुदतवाढ मिळण्याची मागणी केली होती. अखेर राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाकडून दिलासा मिळालेला असून जिल्हा परिषद निवडणुकांसाठी दोन आठवड्यांची मुदतवाढ मंजूर करण्यात आलेली आहे. आणि यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगाला दिलेले होते. मात्र राज्य निवडणूक आयोगाच्या मागणीनुसार सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेण्यासाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे आता पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत निवडणुका पूर्ण करण्याचे निर्देश कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.